सोमवारी 2 डिसेंबरपासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि हा महिना 30 डिसेंबरपर्यंत असणार आहे. 30 डिसेंबरला मार्गशीर्ष अमावस्यानंतर 31 डिसेंबरपासून पौष महिन्याला सुरुवात होणार आहे. यंदा मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या महालक्ष्मी गुरुवारला विशेष योग जुळून आलेला आहे. 5 डिसेंबर 2024 मार्गशीर्ष गुरुवारसोबत विनायक चतुर्थीचा संयोग आहे. त्यानंतर 12 डिसेंबर दुसरा मार्गशीर्ष गुरुवार, 19 डिसेंबरला तिसरा मार्गशीर्ष गुरुवार आणि 26 डिसेंबरला चौथा आणि शेवटचा मार्गशीर्ष गुरुवार असून या दिवशी सफला एकादशीचं व्रत असणार आहे. यंदा मार्गशीर्ष महिन्यामध्ये 4 गुरुवार असणार आहेत. मार्गशीर्ष महिन्यातील दर गुरुवारी महालक्ष्मीच्या प्रतिमात्मक स्वरूपात घट बसवण्याची परंपरा आहे. यासाठी बाजारात खास महालक्ष्मी देवीचे मुखवटे, पोशाख उपलब्ध असतात. दर गुरुवारी घट बसवून महालक्ष्मीची पूजा करून हार, वेणी आणि गजरा अर्पण केला जातो. गुरुवारी सकाळी घट बसवल्यानंतर सकाळी संध्याकाळी घटाची पूजा केली जाते. महिला दिवसभर उपवास करून संध्याकाळी महालक्ष्मीला नैवेद्य दाखवून उपवास सोडला जातो. दर मार्गशीर्ष महिन्याच्या चौथ्या गुरुवारी उद्यापन येतं. या दिवशी एखाद्या विवाहित महिलेची खण ओटीने साडीने ओटी भरावी. याशिवाय महिलांना हळदी कुंकू, फुलं आणि वाणाच्या स्वरूपात भेटवस्तू देऊन गुरुवारचं उद्यापन केलं जातं. मार्गशीर्ष महिन्यामधील प्रत्येक दिवस हा देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या पूजनासाठी समृद्ध आणि संपन्न मानला जातो. मार्गशीर्ष गुरुवारमध्ये जर आपण लक्ष्मीनारायणाची पूजा केली तर आपल्या घरामध्ये कधीच धनधान्याची, पैशांची कमतरता राहत नाही. मार्गशीर्षमध्ये देवी लक्ष्मी साक्षात आपल्या घरामध्ये निवास करत असतात आणि या गुरुवारी म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला या झाडाला स्पर्श करायचा आहे, जेणेकरून माता लक्ष्मीची भरभरून आपल्या घरावरती कृपा होईल. आपल्या जीवनातील जे काही दुःख, दारिद्र्य, संकटे, अडचणी आहेत तर ते संपून जातील आणि त्याचबरोबर आपल्या मनातील कितीही कठीण इच्छा असू द्या तर ते इच्छा पूर्ण होतील. आपल्या जीवनामध्ये जो काही शत्रूंचा त्रास होत आहे तर तो शत्रूंचा त्राससुद्धा आपला दूर होईल आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल. तर असे कोणते झाड आहे, त्याची पूजा कशा पद्धतीने करायची, त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला अजिबात विसरू नका. मार्गशीर्ष महिन्यातील बुधवारपासून सूर्यास्तापासून शुक्रवारी सूर्यास्तापर्यंत कांदा, लसूण, मांसाहार टाळावा. हे व्रत करणाऱ्यांनी केवळ पाणी, दूध आणि फळांचे सेवन करावे. रात्री कुटुंबासह मिष्टान्न आणि फलाहाराचे भोजन करावे. पूजा करताना, कहाणी वाचताना मन शांत आणि आनंदी असावे. व्रताच्या दिवशी घरातील वातावरण आनंदी असावं. एखादी अडचण आल्यास ते व्रत इतर कोणाकडून पूर्ण करून घ्यावे, परंतु उपवास आपणच करावा. वाद भांडण करू नये. बोलताना चुकीचे शब्द वापरू नये.
तर या सर्व गोष्टी, या सर्व चुका आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारच्या उपवासाच्या दिवशी करायच्या असतात. आता मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी आपल्याला ह्या झाडाला स्पर्श करायचा आहे. आता ते झाड कोणतं आहे बघा, आपल्या आजूबाजूला अनेक प्रकारची झाडं असतात आणि त्या झाडांमध्ये दैवी शक्ती असतात आणि आपल्याला त्या दैवी शक्तींचा फायदा देखील होत असतो. आपण पिंपळाच्या झाडाची पूजा करतो, वडाच्या झाडाची पूजा करतो, बेलपत्रीच्या झाडाची पूजा करतो. कारण का? कारण आपली अशी मान्यता आहे की त्यामध्ये साक्षात भगवंत ह्या निवास करत असतो. तर आपल्याला त्या भगवंताचा साक्षात आशीर्वाद भेटावा तर त्यासाठीच आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. बघा, आपण काय करतो, खूप कष्ट करतो, खूप सेवा करतो, खूप उपाय करतो, पण त्याचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत नाही. कारण का? कुठेतरी आपले ग्रहमाने कमजोर झालेले असतात, कुठेतरी आपल्या जीवनामध्ये काहीतरी दोषांचा परिणाम हा झालेला असतो. तर त्यासाठीच हे जे दोष आहेत तर ते दूर व्हावे यासाठीच मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. सर्वात प्रथम हा उपाय करण्यासाठी तुम्हाला कोणत्याही गुरुवारी तुम्ही हा उपाय करू शकता, काहीच अडचण नाही आहे. सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, ज्या गुरुवारी तुम्ही उपाय करणार आहात तर त्या गुरुवारी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे ब्रह्ममुहूर्तामध्ये. त्यानंतर स्वच्छ आंघोळ करून घ्यायची आहे. आपल्या घरातील रोजची जी काही आपली देवपूजा असेल ती करून घ्यायची आहे. उपवास जर तुम्ही करत असाल तर उपवास करायचा आहे. त्यानंतर उंबरठ्यावरती हळदीचं लेपन द्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, सकाळीच तुम्हाला 10च्या अगोदर एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला हळद टाकायची आहे, थोडीशी साखर टाकायची आहे, एक तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता ह्या दिव्यामध्ये फुलवात तुम्हाला टाकायची आहे. जी गोलवात आपण बनवतो बघा, तर तशी ती फुलवात तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर तुम्हाला फुलं ठेवायची आहेत आणि तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा ठेवायच्या आहेत. हे संपूर्ण घेऊन तुम्हाला केळीच्या झाडाजवळ जायचं आहे. धार्मिक मान्यतेनुसार गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा केली जाते. गुरुवार हा भगवान विष्णूंचा दिवस मानला जातो आणि केळीच्या झाडाचे धार्मिक महत्त्व आहे आणि त्यामध्ये भगवान विष्णू स्वतः निवास करत असतात. सत्यनारायणाच्या व्रताची पूजा कथा सांगताना देवाचा मंडप करण्यासाठी केळीच्या रोपाचा वापर केला जातो. सत्यनारायण पूजा करताना पूजेच्या मांडणी केळीची रोप वापरली जातात. याशिवाय धार्मिक मान्यतेनुसार लग्न मंडपात केळीची रोपे लावणे शुभ मानले जाते. गुरुवारी विशेष करून केळीच्या झाडाची पूजा केली जाते. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे संपूर्ण घेऊन तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे केळीचं झाड असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे. तिथे गेल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला हे जे पाणी आहे तर ते आपल्याला त्या झाडाला अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा. त्यानंतर जो दिवा आपण तिथे आणलेला आहे तर तोही तिथे अर्पण करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे गंध, फुलं, अक्षदा अर्पण करायचे आहे. हे संपूर्ण झालं की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, घरून जात असतानाच एक तुम्हाला हिरव्या कलरचा पेन घ्यायचा आहे किंवा लाल कलरचा पेन तुम्ही घेऊ शकता. या दोन्हीपैकी कोणत्याही एका कलरचा पेन घ्यायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला केळीच्या झाडाचं जे पान असतं तर त्या पानावरती ते पान तोडायचं नाही आहे, ते पान झाडालाच असावं. त्या पानावरती तुम्हाला तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती इच्छा लिहायची आहे. कोणतीही तुमची इच्छा असू द्या, मग नोकरी संबंधीची असू द्या, प्रमोशन, कर्जमुक्ती, मुलांची प्रगती, घराची प्रगती, घरातील काही शत्रुपीडा नष्ट व्हाव्या, अशा ज्या ह्या काही तुमच्या इच्छा असेल, लग्नाच्या संबंधित इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला त्या पानावरती त्या पेननी लिहायची आहे. आता हा जो पेन आहे एकतर हिरवा किंवा लालच असावा याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला तिथे त्याच झाडाखाली बसून एकदा विष्णू सहस्त्रनामचं पठण करायचं आहे आणि त्यानंतर त्या झाडाला तुम्हाला 5 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारून झाल्या की त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. घरी येत असताना सर्वात प्रथम अगोदर भगवान विष्णूंना तिथे प्रार्थना करायची की माझ्या जीवनातील जो काही शत्रुपीडा, शत्रुबाधा, जे काही त्रास आहे तर ते दूर होऊ दे. तुम्ही जी काही इच्छा त्या पानावरती लिहिलेली असेल तर ती माझी इच्छा पूर्ण होऊ द्या, अशी आपल्याला देवाला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर घरी यायचं. घरी येत असताना परत मागे वळून बघायचं नाही, सरळ घरी यायचं. मधी वाटेमध्ये जर आपल्याला कोणी बोललं आपल्यासोबत किंवा आपल्याला कोणी थांबवलं तरीही थांबायचं नाही आहे, सरळ आपल्याला घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर हातपाय धुवायचे आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये आपल्याला प्रवेश करायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, तुम्ही करून बघा. या उपायामुळे माता लक्ष्मी खूप प्रसन्न होतात. कारण का? कारण माता लक्ष्मीला सर्वात प्रिय काय आहे तर ती भगवान विष्णूंची केलेली सेवा, भगवान विष्णूंची केलेली उपासना माता लक्ष्मीलाही खूप प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय करून बघा. बघा तुम्हाला खूप छान अनुभव, खूप छान फायदा जो या उपायाचा जो आहे तर तो होईल. तर गुरुवारी तुम्हाला सकाळीच म्हणजे एक तर 10 किंवा 11च्या अगोदरच तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.